एक गाडी मैदानात दाखल झाली. अभिनंदन आहे गाडी मालकाचं. राहिलेले बैलगाडी मालक पटपट गाडी आणि फाट्यावरती सुद्धा नंबर टाकून घ्या. तासावरती जाऊ द्या, पटपट गाड्या जाऊ द्या. त्याचे दात चेक केले जाणार आहे.
विष्णुप्पा जोळवी पडलेत माईक पुढे.
आपलं टांगा येऊ द्या पटपट गाड्या मैदानात द्या, पड्याल तिकडं. येऊ द्या पटपट गाड्या मैदानात द्या, पड्याल तिकडं. भिवरीकरांचा राया मैदानात आला, तेजा जोडीला स्वराज आहे.
ओ फक्कीचं पोत खाली जा,
वकील मैदानात आला. जाऊ द्या, चला पटपट गाड्या जाऊ द्या.
एकही गाडी ना दात चेक केल्याशिवाय खाली.
बिचकू नका तुम्ही.
हो आसोडवाले काठीवाले राव साहेब. पड्याल चार नंबर तासावरती बावऱ्या मैदानात आला. एक एकाळी हा बावऱ्या चार नंबर तासावरती खाली पळायला निघाला. चला हो, जाऊ द्या पटपट पट. आणि बावऱ्याच्या जोडीला Sagar Shinde P S I Mumbai police यांचा सोन्याखाली पळायला निघालाय.
पंच येऊ द्या, लाड नका करू कुणाचा. जांभरे
आणि त्याच्या जोडीला संदीप काका आरपळे उपसरपंच यांचा चंदरखाली पळानी.
पंच पदीर आपल्याला जावा, त्यांची वाट बघायची.
पड्याल कमांडर आणि पुष्पा मैदानात आला. तेजाड्या होच वाईट सोनं बलमा पक्षा मैदानात आला.
पक्षा
अजय शेठ पोखळे यांचा शंभू मैदानात आला. बिवरीगावचे विद्यमान
बैल आणि वासरू दोन्ही संघ आले पाहिजेत.
बरोबर उद्योजक आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
ग्रँड पुरंदर चौधरी आणि दादा मुजमले यांचा नागराज मैदानात आला.
पंच
त्याच्या अलीकडं हॉटेल ग्रँड पुरंदर दुर्वा दीपक घाटे पठारवाडी आणि अक्षय कोंडाळकर यांचा बलमा मैदानात आला.
पड्याल हडपशिंगी शंकर मैदानात आला.
इकडं सहावरती पळा निघाली, घरचा साज पळा निघाला.
ही काय भानगड?
सरपंच भूषणभाऊ रानवडे. येवद्या पट येवद्या इकडं संभा मैदानात आला. येवद्या पट तर बिलारे भैया रे आणि बन्नी शेठ यांचं काळेच्या जोडीला. इतिहास सांगायची गरज नाही, परंतु बैलाची ख्याती आहे. म्हातारपण आलाय तरी अजून या मैदानामध्ये त्याचा दबदबा कायम आहे. अरविंद शेठ धनावडे, शिरीष भोईर कुंभार कानपाडा यांचा तेजा मैदानात झाला.
नंबर टाकले, आता कुणाची गाडी?
या ठिकाणी
हॅलो, आता कुठला गाडी मालक गाडी घेऊन.
टक्क्या स्वरूपात बक्षीस असणार आहे.